विकासाची, पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय तिर्थक्षेत्र करण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून, आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे, आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो. मला उद्या सांगा, काही घडलं, समोरचा उमेदवार एखादं काम या पंढरपूर शहराच्या विकासाचं मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं, मागणार कुणाला, काम आणणार कुणाकडून? त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल, या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर पांडुरंगाच्या नगरीची ही निवडणूक आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये या तीर्थभूमीचं भविष्य आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहोत हे ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक कुणाचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही. ही निवडणूक या पंढरपूर शहराला, पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी, ते बनवण्यासाठी ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक या नगरीचे नेते, आमचे मित्र, सहकारी आणि देवाभाऊचे महाराष्ट्रातले सगळ्यात लाडके आमदार प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीनं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही आहे, रेकॉर्ड मतानं ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयारीनं कामाला लागावं. आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ चोखोबांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलचं प्रचाराचं काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो. आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो, प्रशांत मालकांनी, खास करून मोठ्या मालकांनी या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली. पंढरपूर शहर 25 वर्षापूर्वीचं पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं, आज जो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्यानंतर आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी सातत्यानं या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं. लाखो कोट्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण तो सहन करण्याची, आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि मालक, मला मनापासून अभिमान आहे, पंढरपूरमध्ये वारीला आल्यानंतर 10, 15, 20 वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम, स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर, आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणारं पंढरपूर बनवण्याचं काम. आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय, मला अनेक जण सांगत होते, मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो, तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली. मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं, मनापासून आम्ही चंद्रभागेचं दर्शन घेतलं. आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्यांनी आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं. मालकांनी मगाशी सांगितलं, शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल, शहराची पाण्याची व्यवस्था असेल, शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल, या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे अजितदादा असतील, या सगळ्या सहकार्यांनी ताकदीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. मला आठवतं, मालक जेव्हा जेव्हा मुंबईला येतात, जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात, खास करून देवाभाऊंच्याकडे जातात, तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो. एकही काम व्यक्तिगत नसतं, एकही काम कुणाचं खाजगी नसतं. या माझ्या भागाचं, माझ्या गावाचं, माझ्या पांडुरंगाच्या नगरीचं एवढं मोठं भाविकांचं या ठिकाणी आवक जावक असते. हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा करण्याचा निर्णय पंढरपूर शहराने घेतलेला आहे. त्यामुळे आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, आपापसातलं मतभेद बाजूला ठेवा. कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, गाफील राहू नका, ताकदीनं कामाला लागा आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन, जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा.
प्रॉपर पंढरपूरचं सांगा, ती महत्वाचं.
त्यामुळं या दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील, आदरणीय समाधान दादा असतील, सगळे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय. आदरणीय देवाभाऊंच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय. देवाभाऊंनी सांगितलंय, पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, या शहराला लागेल ते सगळं देण्याची भूमिका सरकार घेईल आणि अख्खं सरकार आमचं या पॅनलच्या पाठीशी उभं राहील, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो. पांडुरंगाचे आशीर्वाद, नामदेव महाराजांचे, सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि खास करून मोठ्या मालकाने या शहराची केलेली सेवा, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. त्यामुळं ही जनता आपल्या पाठीशी राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.